Good morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी गेलो होतो मल्टीग्रेन ब्रेड घ्यायला आणि आजचा ब्रेकफास्ट हा एकदम हेल्दी आहे आणि आजपासून आम्ही हेल्दी डाएट स्टार्ट करत आहे. तर आम्ही एका महिन्यापर्यंत आम्ही तो डाएट ट्राय करू आणि त्याच्यानंतर बघू की आमच्या बॉडीमध्ये काय चेंजेस येतात आणि आमची बॉडी कशी रिॲक्ट करते, त्या अकॉर्डिंग आम्ही डाएटला मॅनेज करू. तर डाएटसोबत घरचे कामं आणि जिम, तर ह्या गोष्टी थोड्या चॅलेंजिंग आहेत. तर बघू आम्ही त्या कशा पूर्ण करतो. मध्ये मल्टीग्रेन ब्रेड, 2 एगचं ऑमलेट, 4 बदाम अँड इकडे आहे हा बीटचा ज्यूस आणि हे आहे home made peanut butter, healthy. बाहेर किती त्याच्यामध्ये पॅकेज फूड असतात, तर we don't know की किती त्याच्यामध्ये शुगर कंटेंट ॲड असते. तर this one is healthy. तर हा जियानाचा ब्रेकफास्ट स्टार्ट ऑलरेडी झालेला होता. जियाना खाल्ला बेटा, तो फिनिश केला?
हो, तिने खाल्लं फिनिश.
हा तिचा ज्यूस, हा पण तिने फिनिश केला. Very good. हा कोणासाठी ठेवलाय छोटूसा खाली? कोणासाठी? पिऊन घे ना. नाही, ओके, तिचं झालेलं आहे ऑलरेडी.
आणि आम्ही ज्यूस स्टीलच्या ग्लासमध्ये घेतो.
आमचा स्टीलचा ग्लास आहे.
तिला मात्र त्याच्यात हा.
चला तर किती वाजता उठली तू?
गरम खूप होतं.
मी तर खूप लेट उठलो आज.
मला झाला 1-1.5 तास झाला मला उठून.
कुठे तिकडे?
का ही पिशवी घेऊन जायची आहे ना प्रणव,
अच्छा ठीक आहे, बस. हो घेऊन जाईल ना आता, नाही का? जियानाला सोडेल एक दिवस.
तेव्हा घेऊन जायची.
आता विचारत आहे, हां खेळायला जायचं आहे बाहेर, जिम करायची आहे काय?
जियाना फिनिश कर, जियाना फिनिश लवकर खा. राईट हँडने खायचं, लेफ्ट हँडने नाही खायचं. राईट हँडने खा, त्या हाताने खा, त्या हाताने खा, इकडच्या हाताने खा. हा खा, इकडच्या हाताने खा आता. गुड गर्ल, खाऊन घे. व्हेरी गुड. लेफ्ट हँडने नाही खायचं, ओके गुड.
ही आईची न्यू बॉटल जी काल आणली आणि तिला भरपूर आवडली.
आणि प्रणव, फर्स्ट टाइम तू बाहेरून काही घेऊन आला सगळ्या कामाच्या वस्तू.
मी तुम्हाला म्हटलंही होतं ब्लॉगमध्ये की दीपाली नेहमी कामाच्याच गोष्टी एक्सपेक्ट करते माझ्यापासून.
मग काय उगाच कसं फालतू काही घ्यायचं.
काय? हां, very good, very.
Very good.
मी पण खातो आता, मी पण खातो. आता दीपाली करत आहे जियानाच्या फूडचं प्रिपरेशन तिच्यासाठी.
बीटचा पराठा, बीट आणि आलूचा पराठा.
बीटचा पराठा. आणि आमच्यासाठी लावलेला आहे आम्ही ब्राऊन राईस आणि त्याच्यासोबत आहे हा रायता.
राईट.
जियानाची झोप ही आफ्टरनूनची झालेली आहे आणि आज आहे final match, India versus New Zealand. कुठे मॅच? क्रिकेट क्रिकेट वेअर? इथे. हा रिमोट दे. टाकलं याच्यामध्ये.
उकळलेला बटाटा, उकळलेला बीट आणि बस, तिखट, हळद
आणि पीठ.
आणि गव्हाचं पीठ.
वो नेथन स्मिथ को, फिर फिलिप्स, रचिन रविंद्र और डैरिल मिचेल से करवा लेते 10 ओवर।
हल्ली माझ्यासाठी काल वुमेन्स डेचा दिलेला बुके घेऊन. Thank you, I love you. कुठे लपली होती तू? I love you. हो, I love you म्हण. I love you daddy. घे, मी तुला देतो. I love you sweetheart. आता मम्माला द्यायला चालली.
गाडीला देऊन दे ना बाळा.
मम्माचे हात भरलेले आहेत आता. हा, तुझ्याजवळच ठेव आता, ठीक आहे. आणि हा आहे बीटचा पराठा फॉर जियाना. मला तर मलाही खायची इच्छा होत आहे का पाहून. नाईस. तर हे जियानाचं फूड आणि ती बसली आहे तिच्या चेअरवर. तिला हाईट मॅनेज होत आहे ना? होत आहे ना? काय आहे? गरम आहे? थंड होऊ दे. हा हो, फिनिश करायचं आहे आपल्याला पूर्ण. ओके. हा, मम्माने खूप मेहनतीने बनवलेलं आहे. ठीक आहे. हो हो, बनवतच आहे मम्मा अजून. टू खायचे, टू. ओके, झालं का आपलं? यम आहे ना?
गुड गर्ल आहे जियाना. मम्मा यम यम बनवते आणि जियाना यम यम खाते. हा हा ना, तू हा कर. स्टार कसा येतो? हा, खा लवकर. असा येतो,
स्टार कसं आहे तो?
असा येतो स्टार. <laughs> आणि मग ते खाऊन घेते स्टारला.
आणि इथे आमचा ब्राऊन राईस रेडी आहे. आणि
फर्स्ट टाइम खातोय मी ब्राऊन राईस, मी कधीच खाल्लेला नाही आहे. आणि फ्रेश डाएट, हेल्दी डाएट तो आम्ही स्टार्ट केलेला आहे. जियानाचंही झालेला ऑलमोस्ट,
मग केक नाही खाशील ना आज?
तो संपवावा लागेल ना.
ओ my God.
झाला ना, उद्यापासून एकदम रेग्युलर. काय जियाना, फिनिश केलं तू? मला दे ना गं. इतका हसत होतो.
काय झालं सांग बरोबर.
<laughs> स्पेशल डिश बनवायची होती काय, आणि बिलिंग करायच्या क्लिप घेत होतो मी. आणि त्यात काय म्हटलं, सगळ्या शेवटी घरी जाऊन स्वयंपाक बनव.
बापरे, प्रणवला फक्त खाता येते, काहीच बनवता येत नाही. आणि प्रणव इतका कॉन्फिडेंटली. हा प्रणव,
आहे ते क्लिप बघशील.
मी एडिटिंग करत होती आता. बापरे. आता मी जेवण करत होतो आणि जेवण झालं, त्याचं जेवण सुरू आहे, माझं झालेलं आहे. तर मी त्याला म्हटलं मी तोपर्यंत एडिटिंग करून घेते, तुम्ही दोघंजण जेवण करा. तर मी एडिटिंग करते करते एक क्लिप आली, त्यात प्रणव म्हणतोय की आता घरी जाऊन मला स्वयंपाक करायचा आहे. आणि मी एवढी शॉक, आणि मी त्याला अक्षरशः स्वयंपाक आणि तू, हे दोघंही जण फक्त खाण्यात एक्सपर्ट आहे, येत काही नाही है ना. जे ना डॅडीला काहीच नाही येत ना.
हे जे.
हो. तर आता आम्ही झालोय रेडी आणि आता सुरू आहे मॅच. तर आम्ही जातोय खाली, आमच्या सोसायटीमध्ये सगळे एकत्र मिळून सगळे मॅच बघणार आहेत, आम्ही तिथे चाललो आहे. तर येस चला. आणि जियाना झाली आहे रेडी. हा प्रणवने काल तिला ड्रेस दिला होता गिफ्ट, हा तो ड्रेस आहे. जियाना ड्रेस आवडला? ड्रेस छान आहे, छान छान.
मटकी मटकी. हो, डॅडीने दिला बघ.
आवडला? इझी इझी आहे.
चला.
चलो.
जे ना फिश कुठे आहे? फिश जे ना, फिश फिश तुझ्या ड्रेसवर आहे बघ, तुझ्या ड्रेसवर आहे फिश. खूप सारे फिश आणि स्टार आहे, स्टार फिश पण आहे.
आणि आल्याबरोबरच विराटला केलं LBW आणि तो घेत आहे DRS. तर दीपालीचं चालू आहे इथे समोसा खाणं, खूप दिवसांनी खात आहे म्हणते. कसं आहे जेना, झालं तुझं जेवण झालं? थोडा इंटरनेट इश्यू चालू आहे. जा जियाना, खेळायला जा. मोठी झाली ती खूप.
बैटर्स पे तो कितना अलग होता है जितने जब आपको पता है कि नंबर 5 अच्छा खेलने वाले हैं, रचिन भी है, सेंटनर भी है, बट एकदम से दो स्पिनर हो जाते हैं, ब्रेसवेल, फिलिप्स।
असं स्कूलमध्ये जायचं आहे मग अशा खूप साऱ्या दीदी दिसेल.
ऐसे चलता है ये खूबसूरत गेम, अलग तरीके की वो कप्तानी।
ये.
फायनल इंडिया ही जिंकलेली आहे Champions Trophy 2025. Yes, amazing environment आहे. ये जीत गए. येस, चल या ना डान्स करायला जाऊ. चल.
जा, घेऊन जा.
ये. काय, का बरं रडली तू तिथे? जय काय? इंडिया जिंकली. ये चॅम्पियन्स ट्रॉफी.